Resellers Association आयोजित सुसंवाद स्वास्थ्य मंत्र अंतर्गत आयुर्वेद महोत्सव पुणे दोन हजार पंचवीस.
नमस्कार, मी डॉक्टर जालिंदर तुकाराम देशमुख, सल्लागार A R A Ayurved Reseller Association Maharashtra. विक्रेत्यांच्या काही समस्या ॲड्रेस व्हाव्यात ह्या उद्देशाने आम्ही ही संस्था स्थापन केली. दोन हजार बारा साली मी मी एक उत्पादक आहे आणि आमची उत्पादकांची एक राष्ट्रीय संघटना आहे. त्या संघटनेमध्ये काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं की केंद्रामध्ये विक्रेत्यांशी संबंधित काही कायदे बनवले जात आहेत, परंतु विक्रेत्यांना याची जाणीवच नाही किंवा माहितीच नाही किंवा त्यांच्यापर्यंत ते ज्ञान दिलंच जात नाही. मग हे विक्रेत्यांना ज्ञान मिळालं पाहिजे हा उद्देश ठेवून महाराष्ट्रातील विक्रेत्यांना आम्ही एकत्र आणायचा प्रयत्न केला. त्यासाठी ए आर एची स्थापना आम्ही केली. ए आर एची स्थापना फक्त कायद्याच्या उद्देशाने जर केली तर ती संस्था तशी चालणार नाही. हे कायद्याचं एकदा अंमलबजावणी झाली, कायदा बनला की संस्थेला उद्दिष्ट संपतील, मग त्याच्याबरोबर अजून काय हेतू आपल्याला घेता येईल? तर आयुर्वेद एक देह आहे असं आपण समजलं आणि जे उत्पादक आहेत, मॅन्युफॅक्चररचे जे प्रॉडक्ट आहेत, that is a blood, आणि ते सिस्टममध्ये हे जे काही समाज आहे, समाजरूपी देह आहे, तिथपर्यंत सर्क्युलेशन व्हायचं असेल तर हे कुठंतरी एका सर्क्युलेटरी सिस्टीमसारखं एकत्र बांधलं जावं ह्या उद्देशाने आम्ही ए आर एची स्थापना केली. मॅन्युफॅक्चररचं प्रॉडक्ट डिस्ट्रीब्युटरकडे येईल, तिथून विक्रेत्यांकडे जाईल. कंपनीने लॉन्च केलेलं प्रत्येक प्रॉडक्ट विक्रेत्याला म्हणजे एंड युजर जो रिटेलर आपण ज्याला म्हणतो त्याच्यापर्यंत पोचेल आणि ते पोचवण्याचं माध्यम ही संस्था असू शकते. आणि हा उद्देश ठेवून आम्ही या संस्थेची स्थापना केली. सुरुवातीच्या काळामध्ये काही पैसे कमी असल्यामुळे आम्ही वार्षिक स्नेहसंमेलन असा एकच कार्यक्रम करत होतो. त्याच्यामधून लोकांना ही माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला. बायर सेलर मीट म्हणजे मॅन्युफॅक्चरर आणि विक्रेता ह्यांना एका प्लॅटफॉर्मवरती आणण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर हळूहळू संस्था वाढत गेली, संस्थेचे सभासद वाढत गेले. त्याच्यानंतर आम्ही असा विचार केला की आता फक्त आपण उत्पादक विक्रेता किंवा आपला विक्रेता ह्याला टार्गेट न करता आयुर्वेदाचा प्रचार प्रसार केला तर आयुर्वेदाचा बिझनेस वाढू शकतो. आणि हे उद्दिष्ट ठेवून आयुर्वेदाच्या प्रचाराच्या माध्यमातून आम्ही काही इव्हेंट करता येतील का याच्यावरती संस्थेमध्ये विचार केला. तो विचार लोकांना आवडला. संपूर्ण ए आर एची टीम आमच्याबरोबर जॉईन झाली आणि महाराष्ट्रामध्ये आपण आयुर्वेदाच्या प्रचाराचे कार्यक्रम करूयात हा विचार घेतला. त्या माध्यमातून आम्ही अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर ह्याच्यामध्ये आम्ही एक इव्हेंट घेतला पहिला आणि तिथे आम्ही त्या परिसरामधील सामान्य जनता, त्याच्याबरोबर काही वैद्य मंडळी, उत्पादक, विक्रेते अशा लोकांना एकत्र आणून समाज प्रबोधनाचं काम केलं. आयुर्वेदातले समज गैरसमज लोकांपर्यंत पोहोचावेत ह्या उद्देशाने काही वक्ते आणले आणि तो कार्यक्रम चांगला सक्सेस झाला. त्याच्यानंतर पुढचा इव्हेंट आम्ही कोल्हापूर येथे घेतला. कोल्हापूरमध्ये त्या गोष्टीमध्ये आयुर्वेद वनस्पतींचा हा एक विषय नगरमध्ये होताच, पण तो मोठ्या प्रमाणात आम्ही कोल्हापूरमध्ये घेतला आणि कोल्हापूरमध्ये नगरपेक्षा मोठा कार्यक्रम झाला. पण त्याच्यानंतर आम्ही असा विचार केला की आपल्याला जायंट कार्यक्रम काय करता येईल, ह्याच्यामध्ये आपण पुण्यामध्ये ज्यावेळेस करायचा हा विचार घेतला आम्ही की या वर्षीचा इव्हेंट आपण पुण्यामध्ये करू. त्याचं कारणही असं होतं की पुण्यामध्ये संस्थेची स्थापना झाली आणि ज्या शहरामध्ये संस्था स्थापना झाली आज एक तपपूर्ती आपण म्हणूया, ऑलमोस्ट बारा वर्ष संस्थेला होत आले तर तपपूर्तीचा मोठा कार्यक्रम व्हावा आणि याच्यामध्ये आपण अजून ॲडिशनल काय काय करू शकतो पुण्यामध्ये. तर याच्यामध्ये कॉलेज, पुण्यामध्ये सात आयुर्वेद कॉलेज आहेत, त्यातल्या विद्यार्थ्यांसाठी आपण कार्यक्रम करू शकतो. उत्पादकांसाठी ऑलरेडी आम्ही करतोय, विक्रेत्यांसाठी आम्ही करतोय, सामान्य जनतेसाठी आम्ही करतोच आहे. त्याच्यामध्ये अजून काय करता येईल तर मोठ्या प्रमाणामध्ये फ्री हेल्थ चेकअप, त्याच्यानंतर केंद्र सरकारची माननीय पंतप्रधानांची मोदी साहेबांची एक भूमिका आहे की नाडी परीक्षणाचा कार्यक्रम झाला पाहिजे, प्रकृती परीक्षणाचा कार्यक्रम झाला पाहिजे. ते उद्दिष्ट आम्ही ठेवून एकतीस जानेवारीपर्यंत प्रकृती परीक्षण भारतातल्या लोकांचं झालं पाहिजे असं आयुष मंत्रालयाने ठरवलेलं आहे. त्याही मोहिमेत सहभागी होण्याचा आम्ही विचार केला आणि प्रकृती परीक्षण, नाडी परीक्षण हे मोफत आम्ही त्या कार्यक्रमामध्ये ठेवू शकलोय आणि ते आम्ही ठेवलेलं आहे. त्याच्याच बरोबर विद्यार्थी झाले, सामान्य जनतेचं हेल्थ चेकअप झालं. आता हे आयुर्वेदाचं व्यवसाय वाढत चाललेला आहे, पण त्याला लागणारं दर्जेदार कच्चा माल आज हळूहळू जंगलं कमी होत चाललेत आणि त्याचं कमतरता, शॉर्टेज जाणवायला लागलेलं आहे. आणि त्यामुळे आयुर्वेद औषधी वनस्पतींची लागवड नाही झाली तर पुढे जरी आम्ही कितीही विक्रेत्यांचं नेटवर्क वाढवलं, पेशंटमध्ये अवेअर केला, तर दर्जेदार औषधच जर बनली नाहीत तर तुम्ही लोकांना काय देणार? म्हणून यावेळेस आम्ही ॲडिशनल औषधी वनस्पती लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांचा प्रमोशनल कार्यक्रम ठेवायचा विचार केला. महाराष्ट्रामधून जे जे क्लस्टर बनलेले आहेत वनस्पती लागवडीचे, ते त्या शेतकऱ्यांना आम्ही इन्व्हाइट करायचं ठरवलं. याच्यामध्ये पुणे विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमध्ये R C F C western झोनचं, western रिजनचं office आहे. तिथे डॉक्टर दिगंबर मोकाट आहेत की जे ह्या गोष्टीवरती म्हणजे आयुष मंत्रालयाचा तो एक विभाग आहे, नॅशनल मेडिसिनल प्लांट बोर्डचा तो एक विभाग आहे आणि त्या विभागातून वेस्टर्न झोनमध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, गोवा, कर्नाटक ह्या भागामध्ये ते त्यांचं काम चालतं. तर ते लोकांपर्यंत यावं, लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट व्हावा ह्या उद्देशाने आम्ही बायर सेलर मीट म्हणजे उत्पादक, विक्रेते आणि शेतकरी, जे शेतकरी हे कल्टिवेशन करतात त्यांना ह्या मेन स्ट्रीममध्ये आणण्याचा आम्ही इथं प्रयत्न करतोय.
आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कदाचित आयुर्वेदिक औषधी वनस्पती लागवडीची लाट आम्हाला निर्माण करता येईल का? कारण पश्चिम महाराष्ट्र हा साखरेचा पट्टा, साखरेचा आपण माहेरघर म्हणूयात किंवा महाराष्ट्र भारतामधली सहकाराची सुरुवात ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये झाली आणि तशी आणखी आपल्याला जी साखरेची मुवमेंट झाली ती आयुर्वेद औषधी वनस्पतींची मुवमेंट वाढवता येईल का हा विचार ठेवून आम्ही तो एक कार्यक्रम याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याचबरोबर विक्रेते आणि उत्पादक ह्यांच्यामध्ये सुसंवाद राहावा, त्याच्यानंतर किरकोळ विक्रेता आणि होलसेलर यांच्यामध्ये सुसा संवाद राहावा, तर याच्यासाठीही आम्ही दरवर्षी प्रयत्न करतो, तोही याच्यामध्ये एक कार्यक्रम आहे. आणि आम्ही हे सगळं जे काही करतोय हे शेवटी शासनापर्यंत पोचलं पाहिजे, म्हणून शासनाचे जे मंत्री हे जे आपले प्रतिनिधी असतात, आयुष मंत्री श्री प्रतापराव जाधव यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे कार्यक्रमाला. महाराष्ट्रातल्या वैद्यकीय शिक्षण खात्याच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनाही आम्ही कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं आहे. आणि आम्ही हा जो कार्यक्रम करतोय किंवा जे आयुर्वेदाचा प्रचार प्रसाराचं शिवधनुष्य उचललेलं आहे ते ह्या मंत्री महोदयांना सांगायचं आणि त्यांच्याकडून आपल्याला काय भरघोस मदत घेता येईल का ह्या मोहिमेसाठी आणि शासनाने आपल्याला मदत करावी ह्या उद्दिष्टाने आम्ही त्यांनाही ह्या कार्यक्रमामध्ये निमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी यावे. या मेडिकल चेकअप बरोबर तिथे एक दोन असे वेगळे कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत. म्हणजे आयुर्वेदाचे समज गैरसमज, आयुर्वेदाचा प्रचार प्रसार हा सगळा भाग झालाच, पण व्यसनमुक्ती, ड्रग ॲडिक्शन ही एक जगासमोर स असलेली मोठी समस्या आहे आणि ती ॲड्रेस करण्यासाठी की लोकांमध्ये त्याची गांभीर्य निर्माण करण्यासाठी डॉक्टर मिलिंद भोई यांचा आम्ही ड्रग ॲडिक्शन्सवरती लेक्चर ठेवलेला आहे आणि त्यांचा तो मोठा अजेंडा आहे की गुटखा आणि कॅन्सर याच्यावरती त्यांनी खूप काम केलेलं आहे. पोलीस मित्र आहे, पुणे विघ्नहर्ता न्यासाचे ते अध्यक्ष आहेत आणि पोलिसांबरोबर त्यांचं ड्रग ॲडिक्शन, व्यसनाधीनता याच्यावरती खूप मोठं काम आहे आणि त्यांना आपण बोलून तो व्यसनाधीनतेचा विषय आपल्या याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर आयुर्वेद हा विषय जरी म्हणजे आरोग्य हा विषय लोकांना गंभीर वाटतो, तर तो गंभीर न करता विनोदातून कसा आयुर्वेद शिकता येईल, तर यासाठी आमचे एक मित्र आहेत डॉक्टर प्रवीण चव्हाण, स्वतः बी एम एस डॉक्टर आहेत आणि त्यांचा ऋषींचा आयुर्वेद आणि डॉक्टरांचा हशा असा हा विनोदातून आयुर्वेद शिकण्याचा एक मार्ग आहे की आपण जर गांभीर्याने शिकवलं तर सहजासहजी लोक शिकत नाहीत, पण विनोदातून एखादी गोष्ट शिकवली तर ते आयुष्यभर लक्षात राहते. ह्या उद्देशाने तो एक वेगळा आम्ही प्रयोग करतोय की विनोदातून आयुर्वेद शिकवण्याचा हा एक लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे आपली जास्तीत जास्त लोकांची उपस्थिती राहावी ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी, शुभारंभ लॉन्स, एरंडवणे, पुणे.